नमस्कार, मी Reiki Master Snigdha Sonalkar. आधी मी हाऊसवाईफ होते, आत्ता मी आर्ट ऑफ हिलिंगमध्येच एक रेकी मास्टर आहे. सो येस, आता माझं प्रोफेशन आहे एक full time healer and a Reiki master. मी मॅमच्या वेबिनारमध्ये आणि मॅमच्या संपर्कात आले त्यावेळेला लॉकडाऊन होतं. सो लॉकडाऊनमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण काय काय चॅलेंजेस फेस करत होतो, फिनान्शियली, हेल्थवाईज. एक सतत भीती होती कोविड. सो त्यावेळेला मॅमचा मी एक वेबिनार अटेंड केला होता. क्रिस्टलबद्दल खरं सांगू तर मी अगदीच नवीन होते आणि क्रिस्टलबद्दल क्युरिओसिटी खूप होती की कसे कसे वापरायचे, काय करायचे. ते बघताना तर खूप सुंदर दिसतात, पण नेमका त्याचा उपयोग काय आणि कसा असेल हा म्हणजे खूप मोठा प्रश्न होता. पण जेव्हा क्रिस्टलचा वेबिनार अटेंड केला, जेव्हा क्रिस्टलचा क्लास केला, तेव्हा मॅमनी खूप सिम्पल आणि खूप छान समजावून सांगितलं, ज्याच्यामुळे क्रिस्टल आत्ता ना असं Day to Day लाईफमध्ये यूज करतात, कसे करू शकतो आपण, त्याचा काय रिझल्ट येईल, हे इतकं छान मॅमने समजावून सांगितलं की आत्तासुद्धा बॅगमध्ये माझ्या 2 क्रिस्टल्स नक्की असतील. इतका सहज आणि सोपा क्रिस्टलचा वापर मी करते रोज. सो हेल्थ, वेल्थ, स्टेबिलिटी, आपण म्हणतो ना की स्थैर्य मनाला, की पॅनिक नाही व्हायचं आहे, गडबड नाही करायची आहे, हे सगळं मला ना क्रिस्टल आणि ऑफकोर्स रेकी ह्या दोन गोष्टींनी खूप छान साथ दिली. त्याच्यानंतर क्रिस्टलमध्ये पॉझिटिव्ह, प्रत्येक गोष्ट पॉझिटिव्हली कशी घ्यायची, त्या क्रिस्टलला जेव्हा आपण सांगतो ना की कसं काय तू काम कर, ही गोष्ट पॉझिटिव्हली कशी सांगायची, किंवा आपल्या स्वतःच्या Day to Day लाईफमध्ये आपण जे बोलतो, आपण जे वागतो, ह्याच्यामध्ये पॉझिटिव्हिटी कशी आणायची, ह्याची इतकी सहज आणि इतकी सहज आणि सोपी उदाहरणं आम्हाला मिळाली ना की त्यावेळेला मग नाही, हे जॉईन करून शिकायलाच पाहिजे असं वाटलं. खरं सांगू तर आत्ता मला वेबिनारच्या आधी मी काय होते आणि वेबिनारच्या नंतर मी काय आहे हे ना, आधी काय होते हे आता मला आठवतही नाही आहे आणि आठवायचंही नाही आहे, because सतत एक असं काहीतरी म्हणतो ना, टांगती तलवार होती डोक्यावरती, आणि आता असं वाटायला लागले की ती तलवार पडली तरी बाजूला पडेल एवढी सेफ आहे मी. हा फरक जो आहे ना वेबिनारच्या आधीचा आणि कोर्स नंतरचा आहे. तुम्हाला जर तुमच्या लाईफमधले प्रॉब्लेम्स आवडत असतील ना तर नका करू, पण जर ते नको असतील ना तर नक्की हे सगळे वेबिनार्स आणि सगळे कोर्सेस करा आणि मग नंतर तुम्ही स्वतःच स्वतःचा म्हणजे म्हणतो ना आपण अनुभव घेण्याची गोष्ट आहे की करून बघा. आत्ता मी आर्ट ऑफ हिलिंगलाच ॲज अ रेकी मास्टर join केलं आहे. सो मी सुद्धा लोकांना अट्युनमेंट्स देते रेकीच्या. So that is one source of income. Second, healings जे आम्हाला मॅम करायला देतात ते पुन्हा काही पर्सनल लेवलला पण हिलिंग सुरू केलेत. म्हणजे मी आत्ता खरं सांगू तर 1.5 वर्षामध्ये मी माझ्या जेवढ्या कोर्सेसची फी भरली आहे ती सगळी रिकवर केली आहे आणि मी प्रॉफिटमध्ये आहे असं मी सांगायला हरकत नाही मला. <laughs> एवढं इन्कम सोर्स आता नक्कीच सुरू झालं आहे. Thank you, thank you so much की मला ही संधी दिलीत की मला थोडंसं शारदा मॅमबद्दल बोलता येईल. Thank you so much.